नमस्कार. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. मराठवाडा निजामाच्या तावडीतून मुक्त करून हा महाराष्ट्रात सामील झाला आणि याच्या हे करण्यामध्ये ज्या स्वातंत्र्य सैनिकांचं योगदान मोठं आहे, त्यांनी केलेले कष्ट, पत्करलं हुतात्मा आणि त्याचबरोबर या संग्रामामध्ये आजही हयात असलेल्या त्या सर्व लढवय्या सैनिकांना मी मनपूर्वक या ठिकाणी अभिवादन करतो आणि त्यांना या ठिकाणी त्यांच्या शौर्याबद्दल त्यांचे आभार मानतो, अभिवादन करतो. मित्रो, आजचा एक दुग्ध शर्करा योग आहे. आज आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचाही आज वाढदिवस आहे, पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे आणि आपल्या सर्वांच्या वतीने, महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीने मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. अकरा वर्षामध्ये त्यांनी केलेलं अतिशय प्रचंड काम, देशाला एक नवीन उंचीवर नेण्याचा त्यांचा प्रयत्न, त्यातून त्यांना मिळालेलं यश, त्यांची राजकीय इच्छाशक्ती, प्रचंड चिकाटी आणि मेहनत यातून हे सर्व साध्य झालेलं आहे. भारताच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिलं जावं अशा प्रकारचं काम आपल्या लाडक्या पंतप्रधानांनी आजवर केलेलं आहे. मग ते आत्मनिर्भर भारत असो किंवा स्टार्टअप इंडिया इंडिया आपले जे नवीन उद्योग आणण्याच्या बाबतीमध्ये केलेले त्यांनी प्रयत्न, आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाचं मान सन्मान वाढवण्याचा त्यांचा आटोकाट प्रयत्न, देशामध्ये बेरोजगारी दूर करण्यासाठी त्यांनी चालवलेले प्रयत्न आणि देशांच्या शेतकऱ्यांसाठी आणि सर्व घटकांसाठी न्याय देण्याची भूमिका ही अतिशय महत्त्वाची ठरलेली आहे. याच्यामागे त्यांची मेहनत आहे, जनतेच्या शुभेच्छा आहेतच, पण त्यांची इच्छाशक्ती, चिकाटी आणि मेहनत ह्याला तोड नाही आहे. आणि त्यामुळे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की ईश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो आणि त्याच्या त्यांच्या हातून देशाचं काम हे सातत्याने होत राहावं, सामान्याला न्याय न्याय मिळत राहावा, देशाचा उंची एका वेगळ्या पद्धतीने देश हा प्रगतीच्या मार्गावर जात आहे आणि विकसित भारताची कल्पना दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत ही गाठण्याचा तो त्यांनी जो टार्गेट ठरवलेला आहे त्याला सुद्धा आपण सर्वांनी साथ देऊया आणि देशाच्या पंतप्रधानांची जी काही इच्छाशक्ती आहे त्यांना प्रचंड यश मिळो आणि आपल्या सर्वांचं सहकार्य या कामामध्ये मिळो अशा प्रकारची या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.